नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीसाठी आपण भरपूर पणत्या म्हणजे हे असे दिवे वापरतो. तर वापरलेल्या दिव्यांचं नंतर काय करायचं, तर आता इथे माझ्याकडे हे दोन दिवे आहेत. तर सर्वात आधी काय करायचं, या ज्या वाती असतात त्या एकत्र गोळा करायच्या. आता यानंतर यामध्ये आपल्या घरी नेहमीच उपलब्ध असणारा तो म्हणजे कांद्याचा हा पाचोळा, म्हणजेच कांद्याची टरफलं. तर ही टरफलं घ्यायची आणि अशी थोडीशी बारीक करायची आणि या पंतीमध्ये ठेवायची. आता यानंतर अजून एक साहित्य जे आपल्या नेहमीच घरामध्ये असतं ते आहे लसणाचा हा पाचोळा, म्हणजे लसूणची जी सोलल्यानंतर जी साल असते ती घ्यायची आणि ती सुद्धा अशी थोडी बारीक करून या पंतीमध्ये ठेवायची. तसेच आपल्याला इथे अजून एक साहित्य वापरायचे आहे, तीन ते चार लवंगा व त्यासोबत दोन कापराच्या वड्या. तर इथे मी भीमसेनी कापूर वापरलेला आहे, आपण कोणताही कापूर वापरू शकतो. तर आता जी वाती आपण ठेवलेल्या होत्या त्यातली एक वात वर काढायची व माचीसनेही अशा पद्धतीने लावून घ्यायची. कसं असतं, वात ही वापरलेली असते म्हणजे तेलकट असते, त्यामुळे ती पटकन जळते म्हणजे पटकन पेटते. तर इथे बघू शकताय हा आपला असा प्रकारे दिवा तयार झालेला आहे. आता याचा वापर काय, तर संध्याकाळच्या वेळेला असा हा दिवा लावायचा, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे मच्छर असतील ते बाहेर निघून जातात, शिवाय दुसरे मच्छरसुद्धा येत नाहीत. कारण यामध्ये आपण कांदा लसणाचा जो पाचोळा वापरलेला आहे त्याचप्रमाणे आपण लवंग कापूर वापरलेला आहे, यामुळे बाहेरचे मच्छर आतमध्ये येत नाहीत आणि घरामध्ये जर मच्छर असतील तर ते बाहेर निघून जातात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला असा हा दिवा तयार करायचा आणि शक्यतो आपल्या दरवाजाजवळ व खिडकीजवळ जिथून मच्छर येतात त्या ठिकाणी लावायचा आहे. तर घरामध्ये जी दुर्गंधी असते ती सुद्धा निघून जाते, शिवाय मच्छर माशा किडे हे सुद्धा घरामध्ये येत नाहीत. तर हा दिवा आवर्जून वापरून पहा, खूप चांगला असा उपाय आहे. मच्छर पळवण्यासाठी तर खूपच छान असा हा उपाय आहे. किंवा हा एकच दिवा आपल्या घरातल्या जितक्या काही रूम असतील त्या रूममध्ये आपण अशा पद्धतीने फिरवू शकतो. हा जो धूर आहे तो अगदी छान काम करतो, मच्छर माशा किडे पळवण्याचा अगदी छान असा काम करतो. जर हातामध्ये दिवा पकडता येत नसेल तर एका प्लेटमध्ये हा दिवा आपण ठेवून सगळीकडे फिरवू शकतो. शिवाय बराच वेळ हा दिवा जळत असतो. ज्या वेळेला दिवा विझतो त्यावेळेला पटकन हे बाजूला करायचं नाही, कारण दिवा जरी विझला तरी याचा धूर मात्र निघतच असतो. त्यामुळे धूर जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत दिवा असाच ठेवून द्यायचा किंवा सगळीकडे फिरवत राहायचा.
तर आता दिवाळीच्या वापरलेल्या पणत्या म्हणजेच दिवे घरी असतीलच, तर हा उपाय एकदा नक्की करून पहा. आता यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, शक्यतो भांडं हे वापरात नसलेलं घ्यायचं व यामध्ये पाव चमचा ते अर्धा चमचा कपडे धुण्याची पावडर म्हणजे वॉशिंग पावडर टाकायची. आता हे प्रमाण जितके आपले दिवे असतील त्यावरती अवलंबून आहे. आता इथे मी दोन दिव्यांसाठी पाव चमचा ते अर्धा चमचा वॉशिंग पावडर घेतलेली आहे. तर हे पाणी गरम करायचं व पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण वापरलेले दिवे आहेत ते सोडायचे. तर हा सुद्धा दिवा पहा आत्ताच आपण वापरलेला आहे. तर इथे मी दोन दिवे सोडलेले आहेत. आता काय करायचं, पाण्याला एक चांगली उकळी आणायची. तर आता इथे बघू शकताय गॅस मोठाच ठेवायचा आणि पाण्याला आता इथे उकळी आलेली आहे, हे पाणी वर येत आहे. तर एक चमचा घ्यायचा आणि याला थोडंसं हलवून घ्यायचं, नाहीतर पाणी उतू जातं. व पाण्याला उकळी आल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे. आता पणत्या यातून पटकन काढून घ्यायच्या नाहीत, हे पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं. तर आता हे भांडं आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात. तर आता हे भांडं खाली आपण उतरून घेतलेलं आहे. तर आता हे पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, नाहीतर थोडंसं कोमट तरी होऊ द्यायचं. तर हे पहा फेस याचा कमी झालेला आहे, पाणी आता कोमट झालेलं आहे आणि आपल्या या पणत्या बघू शकताय किती छान निघालेल्या आहेत. अगदी आपण यांना हातसुद्धा लावलेला नव्हता, म्हणजे आपण काही घासलेलं वगैरे नव्हतं या पणत्यांना. तर बघू शकताय किती क्लीन झालेल्या आहेत. तर पूर्ण चिकटपणा तेलकटपणा निघून गेलेला आहे. आता हे पाणी आपण बेसिनमध्ये टाकून देऊयात. तर आता हे दिवे निरम्याच्या पाण्यातील आहेत, ते फक्त आपण बेसिन खाली स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर हे दिवे मी धुवून घेतलेले आहेत आणि बघू शकताय पूर्णपणे तेलकटपणा चिकटपणा याचा निघून गेलेला आहे. अगदी काळपटपणा सुद्धा पूर्ण निघून गेलेला आहे. म्हणजे आपण अगदी हातही न लावता हे दिवे अगदी नव्यासारखे तयार झालेले आहेत. तर याचा इथे जर काळपटपणा आता इथे अगदी थोडासा राहिलेला आहे, एखाद्या स्क्रबरने किंवा जी तारेची घासणी असते त्याने घासला तर तो काळपटपणाही अगदी सहज निघून जातो. तर उन्हामध्ये सुकवले तर हे दिवे अगदी नव्यासारखे तयार होतात. तर हे दिवे वापरायचे कशाला, तर अंगणात जर आपण दिवा लावत असो किंवा तुळशीजवळ दिवा लावत असो तर याचा आपण नक्कीच वापर करू शकतो. किंवा कार्यक्रमात वगैरे आपण दिवे वापरतो डेकोरेशनसाठी, तर या दिव्यांचा त्यासाठी आपण नक्कीच वापर करू शकतो. अगदी छान असे दिवे तयार झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा.